बाल हनुमानाची गोष्ट. खूप खूप वर्षांपूर्वी अंजना देवी आणि केसरी यांना एक तेजस्वी पुत्र झाला. त्याचे नाव होते हनुमान. तो जन्मापासूनच खूप बलवान आणि चंचल होता. बालपणी त्याला वाटायचे की सूर्य हे एक खायला मिळणारे मोठे फळ आहे. एके दिवशी हनुमानाने आकाशात उडून सूर्याला फळ समजून गिळायला निघाले. तेव्हा इंद्रदेवाने त्याला आपल्या वज्राने घाव घातला आणि हनुमान खाली कोसळले. त्यामुळे वायुदेव खूप रागावले आणि संपूर्ण जगात वारा जवळजवळ बंदच केला. तेव्हा देवांनी हनुमानाची माफी मागितली आणि त्याला अनेक वर दिले. पुढे हनुमान श्रीरामांची सेवा करायला गेले आणि त्यांचे मोठे भक्त झाले. पण लहानपणीचा त्यांचा निष्पाप पण धाडसी स्वभाव सर्वांनाच आवडायचा. हनुमानासारखे धैर्यवान, निस्वार्थी आणि भक्तिमय बनावे. आपल्या शक्तीचा उपयोग नेहमी चांगल्या कामासाठी करावा.